आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, आपल्या सर्व पोलीस बांधवांना.
अक्षय शिंदे एन्काऊंटर केल्याबद्दल शिंदे सरकारचे अभिनंदन व महाविकास आघाडीच्या विरोधात शिवसेनेचे आंदोलन. बदलापूर घटनेतील चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदेचा महाराष्ट्र पोलिसांनी केलेल्या एन्काऊंटरसाठी महाराष्ट्र पोलिसांचं अभिनंदन करण्यासाठी व आरोपी अक्षय शिंदेची बाजू घेणाऱ्या विरोधकांचा निषेध करण्यासाठी शिवसेना पुणे शहराच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांचे अभिनंदन करत फटाके फोडत जल्लोष साजरा करण्यात आला.
नाना, आज आंदोलन आणि जल्लोष काय सांगाल?
काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये एका शाळेमध्ये एका मुलीवर अक्षय शिंदेने जो अत्याचार केला होता, त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. परंतु काल त्याला मुंब्रा या ठिकाणी नेत असताना त्यांनी पोलिसाचे रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर ते तीन राऊंड फायरिंग केले. त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्व पोलीस बांधवांचं पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या युवा सेनेच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला, आमच्या मुली या ठिकाणी सुरक्षित आहे. आणि अशा ज्या घटना घडत असताना अशा आरोपींचा महाविकास आघाडीचे काही नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देतात, त्याचं राजकारण करतात, म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलाय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार केलाय. म्हणून आजचं आंदोलन हे पुणे शिवसेना शहर पक्षाच्या वतीने पोलिसांचं मनोबल या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला या सुरक्षित आहे असं आम्हाला सर्वांना वाटतंय. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
सुषमा अंधारे म्हणतात की आरोपी लपवण्याचा प्रयत्न केला जातो. एकीकडे एन्काउंटर केला करून अक्षय शिंदेला मारले, त्याला फाशी द्यायलाच पाहिजे होती. मात्र ज्या पद्धतीने एन्काउंटर केलं त्या पद्धतीने बाकीचे जे आरोपी आहेत ते लपवण्याचा प्रयत्न केला.
एखाद्या पोलीस बांधवांवर जर तीन राऊंड जर फायरिंग करीत असेल तर पोलीस का त्या ठिकाणी डोळे झाकून बसणार का? अशा वेळी त्याच्यावर जो राऊंड करा त्याला तिचं प्रत्युत्तर आमच्या पोलीस बांधवांनी दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर केलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर आपल्या महिलेवर जर पुढे अत्याचार होत असेल, अशा जर आरोपींना जर तुम्ही पाठीशी काय अंधारात घालत असाल तर चुकीचं आहे. आम्ही त्या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी जी घटना घडली ती अतिशय चांगली घडले. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला खूप अभिमान आहे, आमच्या महिलांना बी खूप अभिमान आहे की अशा घटना भविष्यात घडू नये, अशा आरोपींना या विरोधकांनी पाठ पाठीमागे घालू नये, त्यांचा शी, त्यांना त्या ठिकाणी राजकारण करू नये. त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतोय.
ठीक आहे, ठीक आहे.